एक नंबर झाले, एक नंबर झाले.
ए थांब सिद्धू, काय करू नको, काय करू नको.
संपल्यावर देतो संदेश.
अरे हो बाबा हो,
तसं सांगितलं काय करू नकोस रे बाळा.
बरोबर. तरी रस्त्याने येताना मी बोलत होतो ब्लॉगर व्हिडिओ बनवणार आणि व्हिडिओ बनवला नाही.
मग काय अडायस काय?
एंडिंगला मीच असेल ना.
हो. तर कसे भावांनो, मी Kunal mandavkar. तर आज आम्ही मॅगी पार्टी करतोय. तर ते पण म्हणजे आम्ही एक गेम खेळत होतो, त्या गेममध्ये जो हारेल तो मॅगी पार्टी देणार. तर आता आणि मी तो गेम जिंकलेलो आहे. आणि आता आम्ही जातोय इथं विहिरीजवळ. विहिरीजवळ आम्ही आता मॅगी बनवतोय. तर चला आता भेटतो सर विहिरीच्या रस्त्याजवळ. तर आता विहिरीच्या जवळ आम्ही पोचलोय आणि बघा मॅगी घेऊन आल्यावर.
काय पण उगाच.
थांबा, सिद्धू पाणी काढतोय. आम्ही एकदम नॅचरल पद्धतीने पाणी घेतलंय विहिरीतून.
हे पेज नाही धुवून आलं बघ.
विहीर दाखवतो तुम्हाला. हे बघा विहीर. आणि इकडे आपला भाऊ दगड लावतोय आपल्या मॅगीसाठी, चूल पेटवतोय.
तुला का मॅगी नॅचरल पद्धती ही.
मॅगी फक्त नॅचरल नाही, बाकी सगळं एकदम नॅचरल पद्धतीत करतो. तर आता आम्ही कांदा कापतोय एकदम बारीक. आपले चूल पण लागलेले, ती पेटव ना.
हा मॅगीचा अजून सगळं आला नाही आणि पेटवायचंय तुला.
पान
पेटेल काय पण
थांब, पान आणतो.
बस बस नाही जरा
बस झाला.
विहिरीचं पाणी नॅचरल फुल. हे चूल पेट, चूल डोली चायवाला.
डॉली चायवाला
तिथेच टाकू का डायरेक्ट? का पाणी गरम करायचंय?
पाणी गरम करा नको आधी.
आणि आयुष्यात मॅगी खाल्ली की नाही कधी?
ना आम्ही डायरेक्ट टाकू.
ए
मी डायरेक्ट टाकतो.
टाक डायरेक्ट.
हो सिद्धू, एवढं टाइमपास,
व्हिडिओ आधी चल.
एवढा एक एक टाकत टाइमपास कशाला करतोय?
पेटवतोस की
हो.
हा मला खालीच ठेव.
मग टाकतो मी.
हॅपी नाही काय नाही लोक येते. या स्पीडने मला तर उद्या पण तसं. एक मिनिट होते या. अरे भिंत तिथे.
पॅकेट घे.
टोमॅटो टाक.
मी इकडे आग लावतो, इकडे मग.
हाय हाय, ती कामं सिद्धूची आहेत.
मी पहिला कधी आग लावतो रे?
पहिले जशी आहेत.
पोरी पटवायचं सिद्धू, हा झाला सिद्धू. मी ते सगळ्यांच्याच असतो की हा व्हिडिओ देतो.
एका कांडीत
तर आता आपली चूल पेटलेली आहे.
पेटू दे ना.
टाकू नको खाली बघ हात.
हे तुला एखाद दुसरं टाकलं.
बाबा पेटल तेवढी लगेच. पेटलीस तो.
पुरला आता मस्त पुरल.
हा बघ.
संदेशा नाही पुरणार.
हा
अरे टाकू नको
ठीक आहे, वर ठेव.
थांब थांब, पहिले टाकून घे सगळे मॅगी.
नाही नाही पुरणार आहे का कुणाल?
नको.
बघ ना त्याच्यावरनच
ठीक आहे, 1 2 3 4 गेले त्याच्यात, एक टाकू दे अजून.
राहतील ते राहतील.
बाहेर आणणार.
अरे फुगते संदेश नंतर.
तर अथर्व आलंय.
तू काय एवढा मोठा टोप घेऊन आलाय?
हे काय
मोठं टोपान लावतोय.
हे
कलिंगड?
मग तू सांगते तुला, थांब थांब तर नाही.
अरे पिशवीत काय, पिशवीत काय
तू आता ह्याच्यात तर लगेच संध्याला खाली काढ.
भाजी
लेपले व्हायला.
भाजी?
पिशवीत आणलेली आहे आपण भाजी. बघू शकता तुम्ही कशा प्रकारचे आपले गावरान फ्लॉवर आणि आपल्या शेतूच्या बागेत चोरून आणलेले टॅमॅटो आहेत आणि पारस पाटील यांच्याकडे मागून आणलेले
थांब थांब थांब. ठीक आहे.
शिमला मिरची,
शिमला मिरची.
भोपळा मिरची,
शिमला मिरची,
लाव लाव लाव
शिम.
भोपळा मिरची मुंबईची असते,
भोपळा मिरची आहे चालेल.
लाव येतो.
शिमला मिरची गावची, गावची ती गावची हो.
आणि हे काय कलिंगड.
आणि कलिंगड हा आम्ही दुकानात आणलेला आहे, मागून आणला.
3 किलोचा कलिंगड आहे.
हा.
तर आपण पाहत आहात, आम्ही इथे ठेवतो
काहीतरी कार्ड करून आला नाही ना तिकडून पैशांचं.
पैशांचा जुगाड कशा प्रकारे केलेला आहे ते आम्ही पुढे सांगू. ए नाही यार, पहिले पैसे भाजी कापून घे याच्यावर.
पुढच्या क्लिप्स मध्ये.
हे वाटाणे पण आणलेत सोळाला. सिद्धूच होते आपला भाऊ.
सिद्धू सिद्धू बनवू का माझे?
आणि पिंटू हा दुसरा टोप आणलाय.
पहिला पाणी वर आलंय. पाणी हाय कुठे त्याच्यात?
ए सिद्धू, पाणी काढाय नाही इथं
ये ना घेऊन.
तर पाणी काढ.
तर आता सौरभ मॅगी बनवणार आहे एक वेगळ्या पद्धतीत. दोन टोप आणलेत.
एका चिकन आहे,
तही <laughs>
एका लपलेलं आहे.
चिकन नाही, आज मंगळवार आहे. आणि हे त्यातलं पाणी तर काढ ना, त्या टोपात पाणी आहे.
काढ रे
मॅगी काढशील ना त्या टोपात. तर बघू
ही मॅगी अशी काढशील त्याच्यात टाकायची.
काय माहिती सौरभ कशी मॅगी बनवतो. खायच्या लायकीची होईल ना
मग काय अडायस काय
ठेव खाली.
वेगळी टाक पाणी.
नको, पाणी टाकायची काहीच गरज नाही आहे.
का नको असं.
या टोप खाली गेला
आपले शेफ.
ते टोप घे.
चड्डी खाली करा थोडीशी शेप.
माहित काय?
ह्या टोपात पुरण मॅगी नाही पुरणार ना,
पुरल
नाही
दुसरा काय आणूया?
नाही, पिशवीच आहे.
त्याच्यातच बनवायची ना मग.
चवई बिवई आहे का ह्याच्यावर?
ह्याच्यातच टाकायला लागेल, ह्याच्यातच टाकायला लागेल.
नाही. काय काय इतकी मॅगी पुरेल का ह्याच्यात?
ह्याच्यात टाक ही मॅगी.
फुजल
हो
कटोरीत पुरेल ना?
राल राल राल.
फुजल फुजल.
कटोर बरं.
पाणी आधी थोडस टाकलं असतं तर.
नाही राहिली पाहिजे रे, भांडणं होतील, मस्त व्हिडिओ.
ए त्या पलीन हे कर ना अशी.
ती बघ खाली चिपकली. तुझा शेप कसं आहे?
ते तू पलीन घे ना, खाली खडवून घे ना.
तो रिटर्न आहे ना USA.
USA return आहे.
काय राहिले असते याच्यात मॅगी?
बघ धान बसले ना.
ह्या पलीन घे.
मी बरोबर सांगितलं होता. पाठी येच आहे तुझ्या. खडवाय गेले.
<laughs>
टोपा घडवण्यात एक्सपर्ट आहे आमचा माणूस.
लास्टला खडवायला पण तोच असेल.
टोपा धुण्यापासून आहे ना शेवटची कामं आहे ना पोचवण्याची, एक नंबर करतो माणूस आमचा.
आगला पण माहित नव्हतास तू.
तू गेस कर आग कोणी लावली असेल. चल
आग लावणारा माणूस आमच्यात एकच आहे.
कोण? मी नाही लावली.
मग कोणी लावलं?
तू तू ना तू गेस कर लवकर.
त्यानंच असेल.
हा
आग तूच लावलीस, कारण पेटते त्याच्यावर, पेटते त्याच्यावर नाही समजते आग लावणारा कोण आहे.
मी नाही लावली आग.
<laughs>
अरे पण मी आग लावली नाही.
इकडे
अजून हा फुलावरच कापतोय. अरे किती, अरे भाजी बनवायची का त्याची, तो कापतोय अजून.
सर्व
आपल्या मोठा टोप आहे, मोठा टोप आहे ना, पण आता ते भाजी बिजी बघून टाकून अशी.
का?
हे मॅगी कशी होईल तुला काय वाटतं? सांग तरी, सांग तरी. बघा
टोमॅटो जरा संदेश सांग काय
ती खायची ते खा.
का रे टॅमॅटो चोर आहे.
ते टॅमॅटो थोडं थोडं घेतात इथे.
हा तो खा आता.
जास्त आहे ना, थोडंसं कमी होतं.
टॅमॅटो नाही जास्त कमी आहे.
मॅगी बनली नाही तर पहिलेच खायला आला.
तुला चावू येणार.
तर पहिले तेल टाकलेलं आहे.
नाही कोण ऑनलाईन नाही कोण.
पाण्याचा वाटतो हा. अरे हो, मॅगी केलेली ना. ए, स्वरूप अजून टाक तर ते.
वरण नको असू.
ए थांब थांब, बस बस बस. ए स्वरूप कांदा आण.
तर आता पहिले कांदा आलाय.
पाणी टाक, पाणी टाक.
अरे नाही बा संदेश, काय होय टाक. पानं बिनं टाकतील भेंडी.
टोमॅटो.
थांब थांब, कांदा, हा
ए आता तो पूर्ण ब्राऊन होतो.
जरा आता जर आता तू जा ना तिकडे जाऊन बसतोस ना, जा ना.
कांदा पूर्ण गोल्डन फ्राय होते, त्यानंतर टॅमॅटो टाकू.
अरे ऑनलाईन नाही कोण.
बोलू काय? कॉल कर ना.
कॉल बिल नाही करत. टॅमॅटो टाकायचे ना आता.
ती पिशवी पण टाकशील हो?
टॅमॅटो वाटाणे कधी?
या ते वाटाणे पण
एंडिंगला.
ए मसाल्याचा पण एक पॅकेट फोडून ठेवा.
घेऊन ठेव.
मसला मसाल्यांचं
हा मॅगी मसाला,
तू नको पडू, तू नको पडू,
पण सगळं सगळं
मॅगी मसाला टाकूया.
तो एंडिंगला टाकायचा आहे.
मॅगी मसाला पण वरनं टाकूया की अगोदर टाकूया मॅगी मसाला?
वरनं टाकूया.
हे सगळं नंतर टाकूया ना, हे त्याचे आहेत.
शेफ तुम्हाला काय वाटतं? ए तुम्ही काय बोलताय?
हे मसाला
शेफला बोलू दे.
अरे तोच आम्हाला विचारतोय.
आपला आहे.
शेफ बरोबर नाही बा.
शेफला पेमेंट नाही रे पडला आजचा.
तू गप बस, नाही तर इथं मी आता सुरुवात करीन.
नको ह्याच्यात नको पुरून ठेवू.
कोण ठेवायला लागतील हे हे
हे नको फोडून नको ठेव, ते उडून हवन
हा ठेव.
माझ्या शेटचा फोन येत आहे.
उडतील.
नाही उठा.
मग एका बाजूला.
बा उडाला बिडाला ना.
काय करताय तो करू दे, पैसे हे.
तर इथे मॅगी मसाल्याचे पॅकेट फोडतोय तो.
एक मसाला टाक ना.
तो संदेश आहे. तुमची फोडू शकतो का?
अरे एक छोटीशी पार्टी एका डील वरती आपण करतोय.
ती डील मी तुम्हाला आधीच सांगितलेली, आम्ही एक गेम खेळलेलो.
तो गेमचा पण व्हिडिओ बनवा पाहिजे होता.
नाही, नको, राहू दे ना.
ब्लॉगर बरोबर नाही.
नाही, आम्ही गेमचं नावच घेतलं नाही ना.
स्वरूप काय काय आणलाय?
त्याला स्क्रीनशॉट काढलाय.
टोमॅटो.
टाकू.
तर आता टॅमॅटो टाकणार आहे.
टोमॅटो टाक.
त्याला हा कोण आहे?
माझे 0 किलो होते रे.
बघा
4 होते का 5 होते माझे?
तुला
काय थांब
जरा थांब.
हे सगळे टाकल्यावरती वाटणे टाकल्यावरती हे टाकूया ना.
शेफ असताना बोलायचं नाही.
एक हातावर काय रे भरण्याचं.
तर आता शिमला मिरची पण टाकली आहे.
थोडंसं पाणी टाकतोय, पाणी टाकतोय
तो बोलतो भाकरी.
तेल टाक तू, तेल टाक.
की थोडा. अरे पाणी पण टाकायचं असतो.
हा टाक.
एवढ्या मिरच्या, पाणी नसतं टाकायचं, तेल तेल.
अरे सिद्धू पाणी ते ह्याच्यात हाय, पाणी मॅगीत आहे.
बस झाला तेल.
हो
तर मला वाटतं शिमला मिरचीची, अरे वा, फ्लावर, मला वाटतं फ्लावरची भाजी बनवतो.
फ्लॉवर. थांब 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 थांब.
आणि फ्लावर टाकल्यावर हे टाकू ना, म्हणजे त्याच्यावरती मसाला पडेल.
हो स्वरूप टाका काय इतका फ्लावर टाकूया.
टाक टाक.
टाक.
अरे पिशवी नको टाक.
पिशवी जळेल रे.
ए धुनाव काय पिशवी, धुनाव काय, धुनाव काय
हो सगळा धुतलेला एकदम, वॉशिंग मशीन मध्ये टाकलेला.
एकदम फ्रेश.
थोडासा पाणी टाकूया काय?
विहिरीचा पाणी ना, अरे पाणी नाही, तेल टाक,
थांब आता ह्याच्या वरती पाणी शिंपडायचं.
तेल टाक जरा वरतून तेल सोड.
हा तेल टाक थोडस, तो संपाय नको.
अरे किती वेळा तेल टाकू?
हे संपव तू आणले
अरे तेल आणलेला बोला रिटर्न देव. हा काय
त्याच्यावरती पण टाकायचंय बस.
ए पाणी नाही टाकायचं सांगितलं.
त्याला घेऊनच ठेवतो आता.
हा टाक टाक ना वरनं भाऊ.
तेल टाकायला आपल्याला काम ठेवलेलं आहे.
तर चवीला मी मॅगी मसाला टाकतोय.
वट्टणी वट्टणी वट्टणी.
मीठ आणायचं तुम्ही विसरले.
मीठ आहे असं समजून खायचं.
कुठं बोर टाकताय तू?
अरे तू पडाय नको.
ते हाताची टेस्ट नको.
<laughs>
तर 2 पॅकेट आणायला पाहिजे. तू याडा आहे.
अरे 10 रुपयाला एक पॅकेट दिले त्यांनी,
ए साल्या
नाही 10
परवडतो काय?
5 रुपयाचा पॅकेट आहे.
रुपयाला आपण आणला म्हणजे 5 रुपये येत आहे.
पाय
10 ह्यातला पण जीएसटी लावतोस काय?
10 रुपयाला आपण आणला, बोललो जाऊ दे 5 रुपये, कलिंगड 20 रुपये किलो दिलं ना.
सौरभ कितीला दिली ना आपल्याला? कितीला दिली?
10 रुपयाला दिली.
मी सांगतोय अगोदरच फ्लावर शिजणार नाही आहे. फ्लावर उकडून घ्यायला पाहिजे होता, हे मॅगीत टाकायला पाहिजे होता फ्लावर.
नाही शिजू दे आता.
फ्लावर एवढा भाज्या सांगितलंच कोणी.
अरे चला तो भाजीनं टोप आता भरणार आहे. पहिल्याच मॅगी टाकली तेव्हा एवढीच काट राहिलेली.
आता काय टाकायचं? वाटाणे वाटाणे
हे वाटाणे राहिलेत.
इकडून सरा
वाटा टाकू काय?
उचलू
काय
वाटाणा
तू टोप उचल, टोप उचल.
वाटाणा पण आहेत ना. अरे मग वाटाणा टाक,
एक
सगळं टाक.
आता वाटाणे आलेत आपले.
इकडे टाक आहे.
हा उचल उचल इकडे.
उचल काय
शेप टोपाला हात लाव. इकडे इकडे
मसाला बघ.
एक पॉकेट नाही द्या.
इकडे इकडे.
एक पॅकेट नाही,
एक पॅकेट टाक.
त्याच्या ह्याच्या हातात काय आहे अजून?
मसाला.
याच्यात आहे.
नाही रे तो कोणी दिसत आता.
नंतर काय झाला असता मला.
म्हणजे मोजलं मी आधी किती येतं.
अरे हाय त्याची पण काशी झाली.
थोडासा पाणी टाकाय पाहिजे ऐक ह्याच्या भाजीच्यात.
जा ना.
ह्याच्यात नाही टाकत बघ.
पण आता
हे पाणी टाक म्हणजे ती
कुणाल, मला वाटतं
तोच ना.
फ्लावर उकडे हे होईल.
हे बघा, ह्यात जर मीठ मसाला टाकला असता ना मस्त भाजी झाली असती, एक नंबर.
टाक आता थोडं.
हे पाणी टाक स्वरूप थोडंसं.
तर हा आमचा शेफ आहे.
आणि वरनं झाकण.
तर तुम्हाला जर हा शेफ पाहिजे असेल तर खाली कमेंट करा.
फक्त एक वाणगी.
हा मग ह्याचे काय चार्जेस होतील ना ते तुम्हाला व्हॉट्सअप करून टाकेल तो.
आगे पाणी.
Buy one get one free आहे. Buy one get one
हा त्यासोबत हा पण येईल.
अरे थोडासा ह्याच्यात टाकाय पाहिजे.
chef आहे आणि मास्टर शेफ.
हे पाणी टाकाय पाहिजे का नको?
पाणी टाक, पाणी टाक म्हणजे हे उकडेल.
हे टाक, पाणी टाक, चल.
हा टाकू मसाला.
हे वास चांगले आहेत हा.
हे उकळत ठेवती.
ती ना वरती वाफवायला काहीतरी पाहिजे होतं, बस.
ए थोडूसा टाक, बस बस.
थोडं पाणी बस.
हो बस बस बस.
तो फक्त ह्याला हे मसाला शेवटी टाकूया.
आता हा टाकतो. कसं कुठं नाही
जरासा मसाला टाक म्हणजे कसं
जरासा आता ना.
थोडासा टाक, थोडासा आता.
हाता.
हा ओके.
एक नंबर.
मग ह्याच्या हाताची चव आली पाहिजे की नाही.
बसला.
सर्दी झाले झाले त्याला.
अरे वरती काहीतरी ठेवायला पाहिजे.
ही भाजी तयार होणार आहे आता. तर आपण पाहूया फ्लावर भाजी, कुर्मा भाजी बोलते इसको, कुर्मा भाजी.
हे कुर्मा आणि
हे बनवायला गेलेलो मॅगी झाली फ्लावर भाजी.
आता भात म्हणजे आला कांदा होता.
भात आणा, भाताबरोबर खाऊ.
तर वास बघा भाजीसारखाच येतोय.
कडक येत वास. थोडा पनीर आणायला होता रे, पनीर बिनीर टाकला.
मॅगी मसाला पनीर फेक चालू आहे सध्याला.
मोठा टोप आणायचा मग.
पनीर बिनीर टाकून कसं.
आता हळूहळू आपल्या बजेटच्या बाहेर जात आहे, <laughs> तर बजेटच्या आत यावे.
अंबानी जरा जीपे मारावं जरा,
अंबानी
हा आजचा सर्व खर्च केलाय सुचूनी, ते एका चुकीमुळे.
लगेच टाकून घेऊन. हा बघा आपल्याला आहे ना.
हे भडव्यानो, मॅगीचा स्पॉन्सर मी आहे.
मॅगी जाणार आहे.
अरे सांगू नको.
काय बोलला?
काय
मी पण दिलं होतं बा.
अरे तू घाण पाडतो त्या मॅगीत.
हा साला दलेंद्री घाणेरडाच आहे.
अरे ते नको, पेटायला नको.
टाक मॅगी पेटल्याशिवाय काय
अरे
तर आता आम्ही मॅगी
नाही घेतो
अरे घाण बघ किती आहे.
टाकतोय.
असू दे, तू फक्त वरती धुतो.
मसाला व्हिडिओ कर.
हो
घासू नको त्या टोपाला, त्या टोपाला घासू नको, त्यात हे आहे, ती हे लावलेली आहे ना.
बुरी लावले ना.
हा भासतोय.
थांब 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 थांब.
मसाला लागतो मध्ये मध्ये. करलं असेल मसाल्याचं.
टाक चल संदेश, मसाला टाक.
अशी उलटी कर ना, म्हणजे हळूहळू.
थांब थांब थांब.
डोळ्यात उडताय.
टाक.
ढवल आहे ढवल.
ढवळ आता. पाणी पण टाकायला लागेल ना थोडासा.
थांब संदेश, संदेश थांब, संदेश थांब.
चिकन नाही का
चिकटवणी होईल, पाणी पाहिजे.
सौरभदा एका हातात पाण्याने धर.
पाणी पाणी टाक, एका हाताने धर.
आईचं मॅगी जास्त झाली.
ए
हे सिद्धू थांब, सिद्धू थांब, सिद्धू
थोडा तिथं.
ए थांब थांब थांब, ह्या टोपात ना पाणी टाक,
पाणी नको टाकू.
हा टोपमध्ये घे.
असं नको डायरेक्ट नको टाकू.
सिद्धू पाणी नको टाकू, थांब.
याच्यात टाक,
सिद्धू पाणी नको, संदेश थांब, संदेश थांब.
थोडस टाक.
सिद्धू पाणी नको टाकू.
या टोपात ना पाणी टाकायचं, डायरेक्ट नाही कधी पाणी टाकायचं. कसं
हे पाणी पाणी टाक.
पाणी पाहिजे त्यासाठी.
आता टाक, आता टाक.
टाक तर.
टोपात पाणी टाक.
अजून टाकू?
हे जास्त पाणी नको.
नाही, बस झाला, बस झाला.
बघ ले बघ.
नाही टाकून ठेव, पाणी टाक.
अन्नी बोल, अन्नी बोल.
अरे टोपात पाणी टाकून ठेव, टोप हे व्हायला विसलं व्हायला पाणी टाक.
हा, मसाला भाजी होता.
संपला मसाला.
मीठ मसाला रे बोलतोय तू.
तोच.
घरातला.
सिद्धू फाटी काय यार.
मग लाव ना. मी मगाशी लावतो तेव्हा बोलतो पुढे पुढे करतोय.
हो, कारण त्यात आपण मटेरियल आला ना भाजीचा आपला.
हे
म्हणजे का त्याच्यावर लोड आहे सगळा.
नीट मिक्स कर म्हणजे मसाले होतील.
मसाला मला वाटतं कमीच
आता मीठ
चांगले आहे.
पडणार आहे.
अरे खावा पण.
मसाला कमी पडलेला आहे अशा प्रकारे.
मीठ असताना
शेफ तुम्ही घ्या, आम्ही तुम्ही सांगितलं पाहिजे.
हा बघ, बघितलंच, हा लावला होता म्हणून.
हा हो र साला तू.
तू ग्रेट आहेस रे बांधा, ग्रेट आहे.
ग्रेटेस्ट.
अरे इस्तो पण दवडली वा.
बघा याच्यासारखी कुठं पोरगी भेटली तर तोंड बघा, बायोडेटा आपण कॉमेंट्समध्ये पाठवणार आहे.
भेटली तर मागण्या येत आहेत.
काहीतरी आण रे, ती साला पेटायला नको.
तर भाजी बनवता बनवता आपली मॅगी झालेली आहे.
मॅगी बंद भाजी झाली होती.
म्हणजे भाजीपर्यंत आमचा विषय पोचलेला, पण नंतर विचार केला जाऊन दे, जे नाही जे काम करायला आलं तेच करूया, मॅगीच करूया.
जाऊ दे, भाताची कमी आहे.
भाकऱ्या पण शिजवायचा झाला होता, चालू होता.
पण झाला चटणी.
कोण भाकऱ्या थापत्या ना कोणाला येतात?
मला येतात ना.
तू ऑलराऊंडर आहेस.
आपल्या सिद्धू दादा सांगितले, पण वहिनी नाराज झाले त्यामुळे ते नाही बोलला. त्यामुळे सिद्धू दादा नाराज होऊन आले, बोलले भाकरा नाही, आपण फक्त मॅगी करू.
मॅगीच करू, मॅगी पुरताच बजेट आहे.
चांगले आले पण लावलं वाटतं.
वास नाही आला अजून, पण दिसण्यावरनं जरा बरी आहे.
खावा इथे वास पूर्ण झाडाचे.
ते जरा अंड्याच्या पत्रावल्या घेऊन ये पुन्हा कोणतरी.
<coughs> नाही ह्याच्यात खाव.
नाही बा, पहिली एक एक पहिली द्यायची.
हा एक एक
उतरू,
फ्रीज मध्ये ठेवल.
होतं.
हां
पाणी मारा खाली.
खाली कशाला उतरव तू टोप.
तिकडं
वाढत वाढत पाच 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 थांबा.
भाऊ तुझ्यावर काय भरोसा वाटत नाही मला.
पाच थांबा वाटतं.
कुठं वाचणार?
इथंच ठेव.
अरे वास चांगला येत आहे.
तर मॅगी उतरलेली आपली.
चम्मच कुठे आहे?
माझा हात झाला.
ए माझी चम्मच, चॉपस्टिक.
या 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 सगळ्यांनी.
मला एक नंबर झाले, एक नंबर झाले.
ए थांब सिद्धू, काय करू नको, काय करू नको, माहिती आहे तुला भूक लागली.
क्वालिटी
बाहेर ठेवा.
हे पहिले बाहेर ठेवा.
टाकायला लागला. होय पहिलं ह्या राणी
तो बघत झाले का नाही?
हे ते एक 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 आंब्याची टाळी घे.
बस झाला, जा थांब, वाटाणं बिटाणं टाकू दे सगळा.
तिकडे ठेव नाही तर ह्या पण तिकडे ठेव, नाही तर हा पण उचलून कोणतरी खाईल.
फ्लावर नाही आला.
<laughs>
लांब ठेव तिकडं, त्या दगडावर ठेव तिकडे.
तो बॉ टेस्ट बघणार आहे तिथं.
ए चला सगळ्यांनी लाईनीत बसा.
थांब, फ्लावर धर.
टॅमॅटो
ए नाही झाला, आला सगळं, जा ते
हाय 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 हाय, जा.
हा
दगडावर ठेव तिथं.
ए पोरांनो या, वाटणे घालतो या.
एक साईडलाच आहे, इथं धुवून घेऊन.
वाटण्या नाही, लाईनीत बसा सगळ्यांनी.
या. ए ए अथर्व उचलणार.
तो
उचलणार तूच भावा, वन मॅन शो.
ए बसा लागले नाही. ए इथं बसा.
इकडे इकडे मस्त इथे बसूया. तर चला आता वाढताना, तर
खाली ठेव. अरे अरे हो, अरे म्हणजे संपल्यावर देतो संदेश.
हे नको, एक एक घे पहिली, नंतर भेटल.
अरे हो बाबा हो.
तसं सांगितलं काय करू नकोस रे बाळा.
आता वाटणी पडते.
क्वालिटी आहे काय?
आहे.
क्वांटिटी आहे ना पण भावा.
क्वांटिटी पण आहे आपल्याकडे.
क्वालिटीपेक्षा आपल्या क्वांटिटीकडे आपण जास्त लक्ष दिलेलं आहे.
हा
सौरभ मला द्यायचे
वाटाणे शिजलेत काय?
नसलं तरी खा आता.
खा नसलं तरी शिजलेत.
हो खावं नाही झालं चांगलं.
पण थोडंसं कच्चं आहे.
अथर्व पुढं कर.
आता कच्चा बक्का नाही खायचं गप.
राहा इकडं असाच आहे गडी.
कोण?
स्वरूप धर.
अरे त्याला द्या.
पुढं करणार काय लागला मग काय झालं?
तर आता आपली मॅगी मस्त झाली, आता खाऊया आणि पुढे कलिंगड जेव्हा कापू तेव्हा भेटतं.
रांडेच्या पाणी तसाच ह्याच्यात.
अरे राण्याचा तूच धुतलास. हे हा
पाटील इन भांड्या असणारा भाऊ.
पकड. आणि अरे पण हा असंच आहे वाटतं. असंच आहे.
भाई जेवण करायला जेवण खायला खूप जण येतात, पण भांडी घासणारा येतो ना तो मेन शेफ. आणि भावा आता तुझ्याशिवाय कोण नाही.
पाणी हवाय काय?
तुझा पाटील
थांब थांब.
एकदम चंद्र.
तरी रस्त्याने येताना मी बोलत होतो ब्लॉगर व्हिडिओ बनवणार आणि व्हिडिओ बनवला नाही.
हे सर्वात मेन काम करतोय तो आपला सौरभ भाऊ आहे. भांडी घासणं हे सर्वात मेन काम आहे.
शेवटी शेफ आहे, शेफ तो आपला काय
शेफ, हा शेफ कधी लाजला नाही पाहिजे आणि सर्व काम केलं पाहिजे. काता पण भारी आहे रे. काय
ए शिक्षकाने बोलते.
एक क्रिकेट खेळायला जायचं.
ते संदेश घे, पाणी होत.
मग
हा
बघा एकदम म्हणजे असं त्यात ना असं एकदम गोरा गोरा कात्या बघा खाली ठेवलाय.
मित्रांनो घरात जाऊन तूप घासायचे काम आहे.
तुम्ही कधी कुठे बाहेर गेले तर असं यूज करू शकता कात्याचा.
ह्यालाच घेऊन जा.
हा ह्याला मी बोललो,
भांडी घासायला पाहिजे तर भेटतेच आपल्याकडे शेफ.
वडापाव फक्त एक वडापाव,
फक्त काय भावाची मजुरी होईल ती द्या.
एक समोसा पाव.
समोसा पावर आणि जे बनवेल त्याच्यावर तो भागून जाणार.
राहिले गेलेले
हा उरलं सुरलेलं.
अचरट बचरट.
अच्छा
ती तरी इज्जत नका रे काढू.
नाही एवढं नाही रे, नाही मांगातला शेफ आहे तो. हे बघ, पाणी आलं नाही तर पियाची सुरुवात.
थांब थांब रे.
लय पाणी आपल्या काय.
चल घरात काहीतरी
स्वतःच्या घराचा टोप आहे म्हणून तो एकदम गोर हे करतो.
याचा ना
आणि तो बघा एक प्रेम रोगी तो पळाला.
Chocolate boy, chocolate boy.
Chocolate वा काम काय नको बा, इथे सगळी काय ना काय कामं करतात. तो फक्त एक बोलतोय.
बघा, तो स्वतःच बोलतोय मी काय काम नाही केला.
कोणाशी बोलत होता रे?
मी केला नाही काय.
तू मेरे से प्यार करती है नहीं?
ये वाला वो बंद आहे.
बाबू तू पहिले जा, बाबू तू पहिले जा.
तर आता आमची मॅगी खाऊन झाली आणि आता आम्ही खातोय कलिंगड.
इकडनं पण मार.
काप मार नाही.
हा, एक नंबर आहे.
ओके, लाल लाल भडक आहे.
ओ ओके.
लाल आहे. 8 बनवा, 7 बनव, 7.
पुरा टरबूज लाल आहे.
अरे घासलास खाली.
ते धरून ठेवतो तिकडचा भाग. जिथे घासला
मीठ हा, मापात.
एकदम मापात घे.
मापात नको करू.
येईल तो खात झाले आपल्या काय.
हे घ्या, एक एक घ्या, धर. साईड लावू नाहीसा होईत ना.
घे.
काढत जा.
जा सुरफा पप्पांना देऊन ये.
हा सांगतो सांगतो.
अरे सांगतोस तो तसाच हे होतोय. मग हात हा हात पण उडव. दगड घे ना.
बास हवलास तो कलिंगड कापताला.
एक स्लाइस छोटी खाल्ली.
हे अलग लय आहे, कोण खाणार आहे?
त्याला दे कुणाला.
ते त्याला दे, माझी व्हिडिओ चालू आहे.
चालेल मग दे.
आपलं हाय पण आणतो.
दे कापतो, कापता पण येत नाही साल्याना.
शेफ आले.
चांगला आहे रे, व्हेरी टेस्टी.
काय काय
आपणच राहिले.
कुणाला काय.
तीन वाटणे कर याच्या, झाला संपला.
तुला हवा काय हवाय? हा बाबा माझा आहे. दे लांब.
मोठी काप निघाली माझा आहे.
यात दोन आहे त्याच्यात, आता दोन आता आम्ही राहिलो. मग कोण आहे आता?
एक काम करा, त्या दोघींना नेऊन द्यायचा म्हणजे पहिले एक
हा
हे तुला
घ्या.
हा,
कुणाला घे.
ये मला मोठा आला रे.
कापायला. ह्याच्यातला मला थोडूसा. हे तर दोन होतील अजून.
नको.
कोणा तुझ्या बाहेर
पप्पा नाही भरीत जाणार कोणतरी.
लय आहेत.
अरे फोन ना आला.
ते त्यांना देऊन या.
अरे लय झाली.
हे सुरी घ्या.
तू अर्धा कर.
तर आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही मी पण एंडिंगला मीच असेल ना.
हो.